नाव काय आपलं हिराबाई विठ्ठल सुपे गाव कोणतं आहे मला सांगा सध्या काय करता आपण काय नाही आता लंगडी झाली पाय दुखतोय कधी मला सांगा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका पुण्यामध्ये येऊन ठेपलेल्या आहेत तर देवराम शेट लांडे यांचे सुनबाई माई लांडे सुनीताई बोराडे समोरून आहेत इतर महिला देखील आता उभ्या राहतील तर याच्यातून आपण कोणाला संधी द्याल आमचं मत आहे मायात ऐकस बर माहित आहे का बरं माहित आहे म्हणजे पहिल्यापासूनच आहे ते पहिल्यापासूनच आता ते आमचा पाठिंबा त्यांना त्यांचा पाठिंबा आमचा आणि ते आमची भावकी पण लागते ना सुपे लांडे गोत्रीके नाही ठीके ते ठीक आहे मला सांगा त्यांनी काम काय केली काम केली म्हणजे जिथं नाही तिथं उभं राहिलं ते कोणाची दस्क्रिया असो मईचा असो लग्न असो काही पण असो आता आमच्या मैलांना एवढ्या साड्या दिल्या जिम दिलं सगळं सगळं काही सुविधा त्यांच्यापासूनच आहे ना मग त्यांच्या आम्ही त्यांना सोडणार नाही कधी विकास काम काय केली आपल्या बघा आता हे रस्ता पण त्यांनी केला मंदिराचा रस्ता केला इकडे सगळी कामं त्यांचीच झाली सगळी परत हे पाईपलाईन पाण्याचं ह्या टेपाच्या वाडीला ते त्यांच्याच हातच झालंय अच्छा मला मला सांगा आता सुनीता बोराडे यांच्याकडे कस पाहत सुनीता बोराडे यांचा आपला काही जवळून असं काय पाहिजे त्यांचा काही विशेष नाही आणि ती बाई कशी आहे ती पण मी अजून पाहिली नाही माहीताईंना कसं काय इकडून कस काय पाठिंबा कस काय भेटेल माहीताई म्हणू म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही त्यांच्या कार्यक्रमाला नेहमी असतो ना मग त्यांची गाणी पण म्हणलेत माया ताई व एखादा म्हणू धावत ये ग माय ताई माझ्या बा तुझ्या मला नाय मायताय मयताय शिरठेवीण चरणी रूप नयनी धावत एक मायताय माझ्या बाय तुझ्या मला कोणी नाय मया जोडोनी या जोडो दोनी हात துி மீ பாவ மாய மாஜே பாய துிய மணி நாய மாய மாஜிய மனி ஆவாபுர்வாவே பாய तुझ्या विना मला कोणी नाही मायात मी आपल्या डोळ्यातून आश्रू आले तर अक्षरशः मला सांगा तुम्ही भावनिक झाला आहेत आता जे मागच्या वेळेस जे वाढदिवसाला जी घटना घडली तर याच्याकडे कशा दृष्टीने पाहता तुम्ही त्यांच्यावरती जे घडलेलं गडले म्हणजे तो मी तिथंच होते ना ते माझ्या समोर घडलं पण ते नव्हता गडायला लागत पण ते अन्याय केला त्यांनी त्या लोकांनी त्यांच्यावर ना ते का त्यांनी जाणून केलंय का त्यांची काही चूक नसताना त्यांना एरवड्याला नेला ना मग ते त्यांचा म्हणजे तुम्ही आम्ही असा हे केलं ना नाही तर ते ना काय ते पण म्हणत होतं म्हणायला लागलं त्या माणसाला जे हे झालं त्याला पण मी काहीतरी सपोर्ट करील मला सांगा ती जी म्हणजे ती जी भर आहे ती ह्या निवडणुकीतून आपण भरून काढणार आहात का Yes. तो तो पा पाथना पाथना। ते त्यांचा पाठिंबा असला तर काढू ना भरून मग हा साहेबांनी जर होई म्हणली ना तर तो त्यांनी जर उभारणी दिली तर आपण पण त्यांना पाठिंबा देऊ ना आता आपण कशा रीतीना भरून काढणार त्यांची निवडणुकीच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्ही कौल कसं द्याल माहितांना त्यांना निवडून देण्यासाठी कसं आहे निवडून म्हणजे आता ठरवलंच ना हे सगळ्या मत आपण त्यांनाच देणार ना माया धन्यवाद धन्यवाद मग